माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, एकादशी, एकादशीचे गाणे. आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. शिंगाड्याचा शिरा भाजला, राजगिरीच्या पुऱ्या तळल्या. शिंगाड्याचा शिरा भाजला, राजगिराच्या पुऱ्या मी तळल्या. साबुदाण्याच्या खिचडीला शेंगदाणा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. साबुदाण्याच्या खिचडीला शेंगदाणा, फराळाला करी तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. श्रीखंड बासुंदीची वाटी भरली, श्रीखंड बासुंदीची वाटी भरली. पेढे बर्फी ताजी केली, पेढे बर्फी ताजी केली. बटाट्याची जिलेबी मी वाढते तुला, बटाट्याची जिलेबी मी वाढते तुला. फराळाला करा श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. संत्री मोसंबी आणि डाळिंब, संत्री मोसंबी आणि डाळिंब, नाजूक द्राक्ष रसभरी, नाजूक द्राक्ष रसभरी. आंब्याला आहे मधुरपणा, आंब्याला आहे मधुरपणा. फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. काजू किसमिस साजूक मेवा, काजू किसमिस साजूक मेवा, अक्रोड पिस्ते खाना देवा, आस्तुक अक्रोड पिस्ते खाना देवा. खारीक खोबरे बदाम देते तुम्हा, खारीक खोबरे बदाम देते तुम्हा. फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. सावकाश फराळ केला, सावकाशपणे फराळ केला. लवंग विलायची मुखशुद्धीला, लवंग विलायची मुखशुद्धीला. विनविते तुला मी सत्यभामा, विनविते तुम्हाला मी सत्यभामा. फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे एकादशी मधुसूदना, आज आहे एकादशी मधुसूदना. फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. श्रीकृष्ण श्रीकृष्ण श्रीकृष्ण.